नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 5 जानेवारी 2025चा पहिलाच बैल बाजार आहे मित्रांनो. आज बघू शकता, नंबर एक क्वालिटीचे बैलजोडे आलेले आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे मित्रांनो, तरी व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि जोड्या कशा वाटल्या कमेंट करून सांगा. कोणतं गाव म्हटलं?
रोहनवाडी.
रोहनवाडी. कुठची आली रोहनवाडी?
जालन्याच्या बाजूला 3 किलोमीटर.
जालन्याच्या बाजूला 3 किलोमीटर आहे का? कसे गोरे दातात?
आझाद आहे, आझाद.
दोन्ही पण आदात आहे का?
हो.
बघू शकता मित्रांनो, आदात बच्चे खिलार, नंबर एक क्वालिटीचे गोरे. बघू शकता पाठीमागं एक नंबर क्वालिटीचे गोरे मित्रांनो. कामाला चालू आहे का?
नाही नाही, छकडीला चालू आहे.
छकडीला चालू आहे फक्त.
हो.
हे पाटावर आणलेले का?
नाही नाही, आझाद आहे.
नाही नाही का? वाखराला झोपलेच नाही आणखीन?
नाही नाही.
नाही का? बघू शकता मित्रांनो,
हे बघा, फुलं दाखवतो असं त्याला.
मध्ये उभे राहा तुम्ही दोघांनी.
तुम्हाला दाखवतो वास वास
बघू शकता मित्रांनो, गोरे नंबर एक क्वालिटीचे गोरे, जबरदस्त फुलकरणचं वासर आहे मित्रांनो.
बघ, मारीत नाही, मारीत नाही, बघा हे.
बघू शकता मित्रांनो वासर.
चालता चालता 6 4
त्याच असं उभं राहा समोर, तुम्ही त्याला पकडून उभं राहा. बघू शकता मित्रांनो, गोरा खतरनाक गोरा आहे. त्या जोडी मित्रांनो दोन्ही सोबतचीच आहे. बघू शकता. किंमत काय सांगता यांची? किती?
90.
90,000.
हो.
मागणी झाली का यांची?
मागणी झाली 70-75.
70-75ची मागणी झाली का?
हो.
70-75ची मागणी झालेली आहे मित्रांनो वासरायची. बघू शकता वासरं फायनल किती सांगता?
फायनल 85,000 रुपये.
85,000.
हो.
85,000 सांगताय मित्रांनो ते फायनल, तरी पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता वासरं पण एक नंबर क्वालिटीचे वासरं मित्रांनो. गरीब असेल ना,
हा, पुरी गॅरंटी माराची आणाची झुले वाताड्या चटचट.
पूर्ण गॅरंटी घेताय मित्रांनो. मारण्याची हारा झुल्याची पूर्ण गॅरंटी घेताय मित्रांनो ते. बघू शकता वासरं एक नंबर क्वालिटीचे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9890 15 18 03.
9890 15 18 03. 9890 15 18 03
15 18 03.
हा त्यांचा मोबाईल आहे मित्रांनो. शेतकरी ते बघू शकता, शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो, खाजगी, पूर्ण मारण्याची गॅरंटी घेताय मित्रांनो ते. नाव काय म्हटलं आपलं?
लालू साहेब.
लालू साळवे, रोहनवाडी.
हा.
मैं घेऊन जाय बाबा, ते तर वापस घ्या.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी खिल्लार वासराची दावण आलेली आहे आज. खतरनाक वासरे मित्रांनो या दावणीला. शर्यतीचे वासरे मित्रांनो, बघू शकता वासरे. कुठलची हो दावण?
बीड.
बीड. पहिलीच बार आले वाटतं राजूरच्या बाजारात.
हो.
बीडची दावण आहे मित्रांनो यांची, बघू शकता. पूर्ण पूर्ण खिल्लार जातीचे गोरे यांच्या दावणीला. किती गोरे आणलेले आहे पूर्ण आपण?
11.
11. किती विकले?
3.
3 विकले का? 11 गोरे आणलेले आहे मित्रांनो, 3 विकलेले आहे. यांचा सौदा चालू होता काय?
हो.
हो का? नाही दिले आहे ना? पूर्ण आदत हे आहे ना?
हो.
हो का? पूर्ण आदत बच्चे मित्रांनो यांच्या दावणीला. बीडची दावण यांची. नाव काय म्हटलं तुमचं?
अजय गोरे.
अजय गोरे. प्रॉपर बीडचे आहे का?
नाही, दगडी शहाजहानपूर.
दगडी.
शहाजहानपूर.
हो का?
तुम्ही कुठले?
खिळखेडा.
आम्ही तर असुल्याचे राहू.
शकता मित्रांनो. याची सांगा, याची काय किंमत आहे? जोड आहे की एकटा आहे हा?
नाही, एकटा आहे.
एकटा आहे का?
त्याचे 35.
35,000. फायनल किती होईल याची?
30.
30. 35,000 सांगताय मित्रांनो या वासराची फायनल 30 सांगताय. ही जोडी का?
हो.
यांची काय सांगता?
त्यांचे 51.
51. 51 सांगताय मित्रांनो यांची सांगायची 51. फायनल कितीमध्ये होईल ही?
41.
41. 41 फायनलमध्ये होईल मित्रांनो हे. तरी पण समोर समोर आल्यावर थोडेफार कमी जास्त होऊन जाईल याच्यात पण. हा एकटा आहे का जोड आहे?
एकटा आहे.
एकटा आहे हा. याची काय किंमत सांगता?
फोन पे नंबर कोणता आहे तुमचा? एक मिनिट हा.
हा, याची काय किंमत सांगता म्हटलं?
त्याचे 30.
30. याची फायनल किती होईल?
27.
27,000. याची एकटा आहे का जोड आहे?
एकटाच आहे.
एकटाच आहे. याची किती सांगता?
त्याचे 8.
38. याची किती होईल फायनल?
33.
33,000. याची
त्याचे 34.
34 सांगताय का? फायनल किती होईल याची?
28.
28. फायनल 28 होईल मित्रांनो याची. बघू शकता. ही जोडी आहे ना? या जोडीची काय सांगता?
त्यांचे का? त्यांचे 80.
80,000. फायनल किती होती यांची?
70.
70. 70,000 सांगताय मित्रांनो फायनल त्यांची. हा एकटा आहे.
हो.
याची किती सांगताय?
51.
51. याची किती होईल फायनल?
त्याचे 41.
41. किमती मित्रांनो यांच्या गोऱ्याच्या. यांच्यात सौद्यात बसल्यावर पूर्ण गोऱ्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता. फायनल सांगितली त्यांनी पण तरी पण त्याच्यात समोर समोर सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता, मागून बघू शकता वासरं तुम्ही. नंबर एक क्वालिटीचे वासरं मित्रांनो यांच्या दावणीला. राजूर बैल बाजारामध्ये ही नवीनच दावण आलेली मित्रांनो आज बिवदची. बघू शकता वासरं चांगल्या क्वालिटीचे वासरं आहे मित्रांनो या दावणीला. बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
82 08 42 72 11.
82 08 42 72 11 असा मोबाईल नंबर मित्रांनो त्यांचा बघू शकता. कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
विक्रीसाठी का घ्यायसाठी?
नाही, विक्रीसाठी बाजारला कोणकोणते करता?
हिरापूरच.
हिरापूरच बाजार आहे का? लांबचे आहे मग. या बाजाराला पहिली बार आले आहे ना? कसं काय वाटला राजूरचा बाजार मग तुम्हाला?
आहे थोडंफार गिरायक आहे.
थोडंफार गिराईक आहे, जास्त गिराईक नाही आहे ना?
नाही.
आवडल्यास खरेदी करा मित्रांनो. वासरे कसे वाटले तुम्हाला कमेंट करून सांगा. शकता मित्रांनो समोरचा खिलार कुठालचा आहे म्हटलं खिलार?
पिंपळगाव शहर मुलके.
पिंपळगाव शेरमुलकी. पिंपळगाव शेरमुलकीचा खिलार आहे मित्रांनो. गरम दिसतोय कोण. थोडंसं पुढं वाढ भैया, पुढं वाढ थोडंसं, समोर वाढ थोडंसं समोर. चक्कर आदात आहे का? आदात बच्चा आहे मित्रांनो हा, बघू शकता. शंकरपाटावर चालवलेला आहे का? शंकरपाटावर आणलेला आहे का?
नाही नाही नाही, कशालाच नाही.
नाही आणखीन
घरच्या काहीच हाणला गिनला नाही कुठं.
आज छगडीला कशालाच नाही आणला, झोपलाच नाही आहे ना?
काय आलं नाही. गाडीला झोपला होता भाई एक वेळेस चालला.
बैलगाडीला झोपला होता का? एकच वेळेस चालला का? बैलगाडीला झोपलेला आहे मित्रांनो, फक्त कशालाच नाही आणलेला. शंकरपाटावर चालन असा वासरू आहे मित्रांनो त्यांचं, बघू शकता. घरच्या गाईचं विकत घेतलेलं आहे?
घरच्या गायचं आहे.
घरच्या गाईचं आहे का? गाय गावरान होती खिलार?
गाय घरीच आहे, खिल्लार आहे ना.
खिलार आहे का?
आता डब्बल जनली त्याच्या पाठी.
काय दिलं मग आता?
गोराचे आता.
गोराचे का? खिलार घरच्या गाईचा आहे मित्रांनो त्यांचे वासरू, बघू शकता. हे काय लागलं त्याला?
हे गाडीत कोद्या मारल्या त्यांना, भलत्या कोद्या मारल्या गाडीत.
गाडीत गाडीत लागलेलं आहे.
खिल्लार अजिबात जखम नव्हती त्याला.
हो का? चांगला गोरा आहे. किंमत काय सांगता त्याची?
किंमत 40,000 सांगितले.
40,000. 40,000 किंमत सांगितलेली मित्रांनो त्यांनी. मारण्याची पूर्ण गॅरंटी असेल ना?
पूर्ण रुपयावर देऊ, माराची गॅरंटी फुल.
रुपयावर मारण्याची गॅरंटी मित्रांनो. 1 रुपयावर गोरा घेऊन जा असं म्हणणं आहे त्यांचं. 8 दिवस ठेवा, नंतर पैसे द्या.
माराची फुल गॅरंटी देऊ. हा
फायनल किती सांगताय फायनल?
होईन त्यात काही कमी जास्त.
तरी पण एक अंदाज
कमी जादा होईन हजार.
30,000, 30, 30,000,
नाही ना, 30च्या वर, 40च्या आत 30च्या वर.
35,000. 35,000 सांगताय मित्रांनो त्यांची फायनल. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल, बघू शकता.
काय सांगता ना?
गोरा लंबा लचक गोरा आहे मित्रांनो.
पाच कमी.
अलीकडे अलीकडे या. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
99 23 23 30 66.
99 23 23 30 66. 99 23 23 30 66 असा शेतकऱ्याचा मोबाईल नंबर मित्रांनो हा. आवडला संपर्क करू शकता. गोरा फुलकरांचा वासरू मित्रांनो. चालला का? याची विक्री झालेली आहे मित्रांनो, बघू शकता. केवढ्यात विकला म्हणला हा? 44,000. शेतकऱ्याने घेतला का व्यापाऱ्यानं? कुठले शेतकरी?
ते
कुठे शेतकरी?
कवालवाडी सिल्लोड.
याय ना घेतला का? याय ना घेतला? केवढ्याला घेतला म्हणलं? हे शेतकरी मित्रांनो यांनी खरेदी केलेली आहे गोरा.
पैसे घेऊ आपण काय
कॅश व्यवहार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता यांचा. केवढ्याला घेतला म्हणलं? 44,000. 44,000ची विक्री झालेली आहे मित्रांनो याची, बघू शकता. गाव कोणतं आपलं?
कवालवाडी सिल्लोड जवळ.
कवालवाडी सिल्लोडजवळ. हो का? असं आहे का घरी तुमचा जोडी? बघू शकता मित्रांनो, वासराला घेण्यासाठी गर्दी झालेली आहे खूप. नंबर वासर आहे, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो, हे बघू शकता. जोडी. काय व्यवहार चालू आहे यांचा? पौर आले का? पौर आले मित्रांनो, ते बघू शकता. आदात बच्चे मित्रांनो दोन्ही पण. हा नागोरील जोडी नाही का हो? जोडी नाही याला?
नाही राव, ते एकटा झाला.
एकटा झाला का? याची काय किंमत सांगताय नागोरीची?
नागरी सांगतो 35.
35,000. हो का? फायनल किती होईल त्याची?
होईल थोडीफार.
30,000.
हा तसं.
30,000 सांगताय मित्रांनो. बरं सौदा झाले मित्रांनो या.
हे होतं त्याला जोडी आहे.
हा, आता का आता कसं घेईन कोणी हो?
असं कसं म्हणता मग?
ते जमत नसतं दादा. एकदा चुकलं चुकलं.
काय लोक
लोक काय म्हणतील काय पटत नाही.
घ्यायचं ना तेव्हा घ्या.
चुका चुकला चुकला वाटत नाही बसत त्याला दादा.
सौदा चालू आहे काय यायचा? सौदा चालू आहे का?
सौदा चालू.
चालू आहे का? बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा आहे.
43 40 आले ते म्हणे 50,000 देत असेल तुम्ही त्याला फोन करा. त्यांना 50चे बैल दिले म्हणला तर तो म्हणे तू सांग म्हणलं मी काय सांगू, त्याची रोजी आहे तिची.
त्याची रोजी ते त्याच्याजवळ.
तो म्हणे त्याला पैसे नगदी म्हणलं मी करार त्याला 15 दिवसात करेल बाबा, त्याला 15 दिवस देतो लोक तुम्ही राम राम बी करता.
आपल्या
ओळखीचे पोर होते ते.
त्याचं लय फरक आहे ना.
म्हणलं तुम्हाला 4 रोजात सांगतो ना घरच्या घरी घ्या, तुम्ही चेष्टा करू राहिले 40ला कमी करतो का, आणि दोन जोडी होती.
लाईव्ह साधा बघू शकता मित्रांनो, हा गोऱ्यांचा आहे.
अरे मग काय पाहतो मग सेम असले हो. अरे एक मागवला 35ला दे, दुसरा याच कोरडला मागवला. मग द्या ना तो
अरे दुसरा याच करोडला मागवला, तुम्ही 35ला मागवला, याच करोडला मागवला.
हा हा.
तुम्ही काय सांगता याच करोडला?
नाही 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 नाही, हिंमत करू नका, सोडू नका. नाव तुझे खायला घेता हो.
काय आलं नाही जमलं का यांचा सौदा?
नाही.
किती मागणी झाली यांची?
याची 68ला.
तुम्ही किती सांगितले होते?
85.
85 सांगितले, त्याने 68 मागितले का? 68ची मागणी झालेली मित्रांनो या गोऱ्याची. 85 सांगू राहिले ते. बघू शकता गोरे सारखे बिलकुल. हाणलेले आहे का कशाला? टांग्याला? टांगे रात्रीच उतरले का? गारखेडचे व्यापारी मित्रांनो हे रात्रीच उतरले त्यांच्या दावणीला हे. बघू शकता वासर दोन्ही बिंदात वासर आहे. किती आणले होते आज सगळे?
आज 6-7.
7 आणले होते का? किती?
येऊ द्याला.
एकच झाला फक्त, 6 राहिले का?
हा, 6 राहिली.
हो का?
हॅलो, राम राम. कुठे आहे?
याची काय किंमत सांगताय लालची? लालची आहे
अरे आम्ही नकाश येतच ना.
38,000.
मग कुठे आहे?
बघू शकता मित्रांनो गोरा हाणलेला का अभि?
नाही नाही,
कोणतेच नाही हाणलेले, कोणतेच नाही.
आणि फक्त पलीकडं आहे, काळ्याच्या अलीकडा.
हो का? या जोडीची किती सांगता मग?
याची 75.
75. हा एकच आणलेला आहे मित्रांनो याच्यातला. 75 सांगताय. आदात बच्चे दोन्ही पण.
काय ऐकली का? तिकडे भीती बांधते तिकडे का?
फायनल किती होईल त्याची?
हा, फायनल फायनल.
फायनल किती होईल त्याची?
ठीक आहे, 70ला देऊन टाकू.
हा 70ला.
हा,
हो का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
7821 8155 71.
7821 8155 71. गारखेडचे व्यापारी मित्रांनो हे बघू शकता. मग तुम्ही गारखेडा,
गारखेडा सवतीजवळ भोकरदन.
भोकरदन तालुक्या गारखेडा येथील जोडी मित्रांनो मोठ्या मापाची बघू शकता. पूर्ण कामाची त्याची पूर्ण गॅरंटी असेल, मारण्याची गॅरंटी पूर्ण.
पूर्ण गॅरंटी मारण्याची बी.
बघू शकता मित्रांनो मोठ्या मापाची बैल जोडी.
दाता दाखवते, दाता पाहून घ्या.
पाहू द्या दाता, जाऊ द्या. बघू शकता मित्रांनो दाता बघू शकता, कोरे कट दात आहे.
कोरे खटे आरशावणी.
हो रे.
तेवढंच काम कर.
दोन्ही बी कोऱ्या खडदात आहे मित्रांनो. बघू शकता जोडी एकदम भर एक नंबर मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. काय किंमत सांगता यांची?
सांगायचे 1,20,000 आहे.
1,20,000 सांगायचे मित्रांनो यांची. मागणी झाली यायची?
झाली ना.
कितीची मागणी झाली?
90-95 ला.
90ची मागणी झालेली आहे मित्रांनो यांची. बघू शकता जोडी एक नंबर आहे मित्रांनो.
44 मी घेतलं की 40ची मागणी झाली.
फायनल किती सांगता मग?
फायनल एकदा घे नाही.
एकदा फायनल. फायनल एकदा सांगताय मित्रांनो.
त्याच्यात थोडे जास्त कमी होईन जाईल.
सौद्यात बसल्यावर थोडेफार कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो याच्यात पण. बघू शकता. बघू शकता मित्रांनो जोडी पाठीमागून एकदम अंगात भरलेली जबरदस्त बैल जोडी, नंबर एक क्वालिटीची बैल जोडी मित्रांनो. बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
7972
7972 42 1526 मोबाईल नंबर मित्रांनो शेतकऱ्याचा.
42 15 26.
बघू शकता शेतकऱ्याची जोडी आहे, पूर्ण गॅरंटी जोडीची मित्रांनो. च्या कुठाला जा बैल? दानापूर. दानापूरचा एकटाच आहे का? जोड आहे का? मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो. काय किंमत सांगता याची?
ते 45 सांगू झाले.
45.
45 सांगत.
फायनल किती सांगता?
होऊन जाईल ना बैठकीत होऊन जाईल.
सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा.
7796 772593.
7796 772593. बघू शकता मित्रांनो मोठ्या मापाचा बैल आहे. मित्रांनो समोरील बैलजोडी ही पिंपळगाव शेरमुलकी येथील बैलजोडी मित्रांनो. शेतकऱ्याची बैलजोडी एकदम अंगात भरलेली आहे. बैलजोडीची पूर्ण गॅरंटी मित्रांनो, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे बैलजोडीची. बघू शकता बैलजोडी कामाची पूर्ण गॅरंटी मित्रांनो. मालकाचं नाव आहे अरुण चिंचोले, पिंपळगाव शेरमुलकी. पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, मारण्याची गॅरंटी आहे बैलजोडीची. बघू शकता बैलजोडी,
ते समजलं ते
2 दिवस आहे ना, नाही पडलं मला बुधवारी फोन करायचा.
खतरनाक बैलजोडी मित्रांनो ही.
किंमत त्याची सांगायची 90,000 आहे मित्रांनो. फायनल ते 80,000 सांगतायत. त्यात पण समोरासमोर आल्यावर थोडेफार कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता. बघू शकता मित्रांनो बैल जोडी. सांगा एकदा मोबाईल नंबर सांगा.
80 80 36 25 10.
80 80 36 25 10 हा शेतकऱ्याचा मोबाईल नंबर मित्रांनो हा.
36 25 10.
बघू शकता. बघू शकता मित्रांनो, समोरील गोरे नंबर एक क्वालिटीचे गोरे मित्रांनो हे. बघू शकता गोरे. दातात कसे हो?
बच्चे बच्चे हा दोन्ही आता.
दोन्ही हातात आहे का? हातात बच्चे मित्रांनो दोन्ही पण. बघू शकता. टॉप क्वालिटीचे गोरे मित्रांनो हे. चालू आहे ना?
छकड्याला.
सगळ्याला चालू आहे का?
हो.
सगळ्याला चालू आहे. पूर्ण गॅरंटी असेल ना मारण्याची? पूर्ण गॅरंटी मित्रांनो मारणे त्यांची. बघू शकता. हातात बच्चे दोन्ही पण. खरेदी कुठलची? खरेदी कुठलची?
हे याचे आपल्या लोणार.
लोणारची. व्यापाऱ्याची गोरे मित्रांनो, लोणारची खरेदी त्यांची. बघू शकता. किंमत किती सांगता यांची?
92.
92. मागणी झाली का?
हो.
कितीची?
70.
70ची. 70ची मागणी झालेली मित्रांनो. 92 सांगायचे त्यांचे. फायनल किती सांगता?
85.
85. 85,000 सांगता मित्रांनो फायनल. सौद्यात बसल्यावर त्याच्यात पण थोडेफार कमी जास्त होऊन जाईल.
कमी जादा करून
बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल नंबर 82 08 03 89 57.
82 08 03 89 57 असं मोबाईल नंबर मित्रांनो व्यापाऱ्याचा. बघू शकता. समोर वड रे बाय, दोडशे वड पुढे वड. बाबा बाय, बाबा बाय. बघू शकता मित्रांनो गोरे, चांगल्या क्वालिटीचे गोरे मित्रांनो हे. एकदम गरीब आहे.
बैल
गारखेडा.
गारखेडा भोकरदन जवळील गारखेडचा बैल आहे मित्रांनो.
हो करता.
हा एकटाच आहे का?
हा.
जोड नाही का त्याला?
जोर नाही झाला.
हो का?
हा सर.
कामाची पूर्ण गॅरंटी असेल ना?
हा, पुरी गॅरंटी तिची.
एकटाच आहे मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी बघू शकता. अरे तुला लागलाच पण आहे ना? खतरनाक टॉप क्वालिटीच बैल आहे मित्रांनो हा. पाठीमागून बघू शकता, पूर्ण कामाची गॅरंटी घेत आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा बैल आहे. किंमत काय सांगता याची?
65 सांगा.
65. मागणी झाली काही?
हा, झाली ना.
कितीची मागणी झाली?
51 लोक मागून झाला.
हा, 51ची मागणी झालेली आहे.
51.
फायनल किती सांगता मग तुम्ही?
55.
55.
हा, फायनल.
55,000 सांगताय मित्रांनो फायनल. तरी पण सौद्यात बसल्यावर त्याच्यात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचा बैल आहे शेतकऱ्याचा. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
89 99
89 99 57 82 22.
57 82 22. हा.